हेलो।
हेलो।
अरे शांतनु यार, आज फ्री हो क्या तुम?
हाँ हाँ राजेश भाई, बिल्कुल फ्री हूँ। कुछ काम है क्या?
हाँ यार, गाड़ी लेने की सोच रहा था तो उसी को देखने के लिए शोरूम चलना है।
ओहो, नई गाड़ी, बधाई हो भाई। ये बताओ, कैश ले रहे हो या लोन पे ले रहे हो?
7-8 लाख कहाँ किसके पास कैश पड़े हैं, लोन पर ही लेंगे।
तो थोड़ा रुक कर ले लेना, तब तक पैसे जोड़ लो।
रुक कर? रुकने से ये गाड़ी सस्ती मिल जाएगी?
भाई सस्ती नहीं होगी, लेकिन तुम्हारे काफ़ी पैसे बच जाएंगे।
पैसा बच जाएगा, लेकिन वो कैसे?
राजेश सारख्या बहुतांश लोकांसाठी घर खरेदी केल्यानंतर कार खरेदी हा सर्वात मोठा निर्णय असतो. मग अशा मोठ्या निर्णयाच्या वेळेला आर्थिक नियोजनही आवश्यक आहे. या आर्थिक नियोजनात सुरुवातीला आपलं बजेट निश्चित केलं पाहिजे. म्हणजेच तुम्हाला किती लाख रुपयाची कार खरेदी करायची आहे ते ठरवावं लागेल. सध्या मिड रेंज कारची किंमत 7 ते 10 लाख रुपयांच्या जवळपास असते. उत्पन्न, वैयक्तिक आवड निवड आणि गरजेनुसार तुम्ही गाडीची निवड करा. एकदा बजेट ठरवल्यानंतर त्यात फेरफार करू नका. त्यानंतर पैसे जमा करा. पैसा उभारण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे पैशाची बचत करून कार घ्या किंवा दुसरा पर्याय आहे वाहन कर्जाचा. कार खरेदीसाठी कोणता पर्याय निवडावा ते जाणून घेऊया.
पैशांची बचत करून म्हणजेच आर्थिक नियोजन करून कार खरेदी करण्याचे दोन फायदे आहेत. एक, खर्च कमी होईल आणि दुसरं म्हणजे हप्त्याची किटकिट नसणार. कार खरेदीसाठी तुम्ही किती काळ वाट पाहू शकता हे खूप महत्त्वाचे आहे. यातूनच तुमच्या गुंतवणुकीचा कालावधी लक्षात येतो. जेवढ्या उशिरा तुम्ही कार खरेदी कराल तेवढीच वाढ तुमच्या गुंतवणुकीत होईल. राजेशला आवडलेल्या कारची सध्याची किंमत 7 लाख रुपये आहे. मात्र त्यांना ती कार 5 वर्षांनी खरेदी करायची आहे. सरळ आहे, 5 वर्षानंतर त्या कारची किंमत 7 लाखांपेक्षा जास्त होणार. वाहन कंपन्या वर्षातून 2 ते 3 वेळा कारच्या किमती 1 ते 3 टक्क्यांनी वाढवतात. म्हणजे वर्षभरात कारची किंमत 7 ते 8 टक्क्यांनी वाढते. 5 वर्षानंतर 7 लाख रुपयांच्या कारची किंमत काढण्यासाठी तुम्हाला महागाईच्या कॅल्क्युलेटरचा वापर करावा लागणार आहे. एखादी वस्तू विकत घेण्यासाठी तुम्हाला 7 लाख रुपये लागत असतील तर 5 वर्षानंतर त्या वस्तूची किंमत जवळपास 10,30,000 रुपये एवढी होणार, अशी माहिती महागाईचा कॅल्क्युलेटर देतो. सध्या अंदाजित महागाईचा दर हा 8% आहे. म्हणजेच 7 लाख रुपयांची कार 5 वर्षानंतर खरेदी करताना तुम्हाला 10,30,000 मोजावे लागतील.
आता 10 लाख रुपयांचं आर्थिक नियोजन कसं करावं हे पाहूयात. गुंतवणुकीचा कालावधी हा 5 वर्षांचा आहे. अशावेळी इक्विटी म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणं जोखीमेचे ठरू शकते, कारण इक्विटी म्युच्युअल फंडात तीव्र चढउतार असतात. म्हणजेच तुम्हाला कमी चढउतार असणाऱ्या आर्थिक साधनांमध्ये गुंतवणूक करावी लागणार. तसेच हे आर्थिक साधन महागाईला मात करणारं असावं, म्हणजे किमान 7 ते 8% देणारं असावं. याबाबतीत तज्ज्ञ काय म्हणतात ते पहा.
हम अनुमान यहाँ से 5 साल है तो हम प्योर इक्विटी में निवेश ना कर कर हाइब्रिड कैटेगरी, जो इक्विटी और डेट का कॉम्बिनेशन होता है, उसके लिए हम जा सकते हैं, निवेश कर सकते हैं। 13,000 की SIP हमको हाइब्रिड कैटेगरी के फंड्स में करनी है। आप ICICI prudential का हाइब्रिड इक्विटी फंड ले सकते हैं या कैनरा रोबेको का हाइब्रिड इक्विटी फंड ले सकते हैं। हम कम से कम यहाँ से 9 से 10% का अनुमान लगाकर हमारे ये कार खरीदने की जो प्लानिंग है वो इन्वेस्टमेंट से कर सकते हैं। तो अगर one time investment point of view से एक मुश्त निवेश अगर हमको करना है तो कम से कम 6.5 लाख का निवेश हमको करना होगा, एक मुश्त निवेश करना होगा। 9 से 10% का अनुमान लगाकर हाइब्रिड कैटेगरी में आने वाले 5 सालों में हम ये रकम जुटाकर हमारा कार खरीदने का जो सपना है वो पूरा कर सकते हैं।
गुंतवणुकीची तर माहिती मिळाली. आता दर महिन्याला किती रुपयांची बचत करावी म्हणजे 5 वर्षानंतर 10,30,000 रुपये मिळतील? SIP कॅल्क्युलेटरनुसार अंदाजित 8% परतावा मिळवण्यासाठी तुम्हाला पुढील 5 वर्षांसाठी 14,018 रुपयांची SIP करावी लागणार, तर 10% परताव्यासाठी 13,301 रुपयांची SIP करावी लागते.
बाजारातील जोखीमेवर म्युच्युअल फंडचा परतावा अवलंबून आहे. म्हणजेच बाजारानुसार परतावा कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळे गुंतवणुकीच्या उद्देशावर लक्ष ठेवा. गरजेनुसार SIPची रक्कम कमी जास्त करा किंवा फंड बदला. 5 वर्ष हा मोठा कालावधी आहे. एखाद्या वेळेस तुम्हाला तुमच्या कार खरेदीचं बजेट वाढवावं असं वाटू शकतं. त्यामुळे बजेट वाढलं तर SIPची रक्कमही वाढवा. अनेक लोक 2 ते 3 वर्षानंतर तर काही लोक 8 ते 10 वर्षानंतर कार खरेदी करायचं नियोजन करतात आणि त्यानुसार आर्थिक नियोजनही करतात. अशा व्यक्तींनी कुठे गुंतवणूक करावी ते आता जाणून घेऊया.
अगर हमारा जो टाइम होराइजन है कार खरीदने का, प्रॉपर प्लानिंग है, 9 से 10 साल का टाइम होराइजन है, तो हम 12% अनुमान से भी प्योर इक्विटी कैटेगरी के म्यूचुअल फंड्स में निवेश कर कर ये कार खरीदने का जो हमारा सपना है वो पूरा कर सकते हैं।
वाहन कर्ज घेऊनही कार खरेदी करता येते. कर्ज घेतल्यानंतर तुम्हाला कार खरेदीसाठी वाट पाहावी लागणार नाही. कर्ज मंजूर झाल्यानंतर लगेच कार घराच्या दारात उभी. मात्र ह्यासाठी कारच्या किमतीपेक्षा जास्त पैसे तुम्हाला मोजावे लागतील.
कारच्या किमतीच्या 80 ते 90% वाहन कर्ज मिळते. काही बँका आणि कंपन्या 100% कर्ज देतात. बहुतांश वाहन कर्जाचा व्याजदर हा 9% सुरू होतो. SBIमध्ये वाहन कर्जाचा व्याजदर हा 8.85% आहे, तर ICICI बँकेत 9.10% आहे. तुमचा क्रेडिट स्कोअर आणि कर्जाचा कालावधी यावर व्याजाचे दर अवलंबून आहेत. समजा राजेशने 7 लाख रुपयांची कार कर्ज घेऊन खरेदी केली आहे. सुरुवातीला त्याला 20% म्हणजे 1,40,000 रुपयांचा डाऊन पेमेंट करावं लागणार आहे. त्यानंतर त्याला उर्वरित 5,60,000 रुपयांचं कर्ज मिळणार. या कर्जावर 9% व्याज दरानं 5 वर्षांसाठी 11,625 रुपयांचा हप्ता भरावा लागणार. कर्जाची परतफेड करेपर्यंत 7 लाख रुपये भरावे लागतील. यात जवळपास 1,40,000 रुपये एवढा व्याज द्यावा लागत आहे.
कार खरीदना जो होता है वो एक डेप्रिसिएबल एसेट होता है। तो हम अनुमान हमेशा ये कहते हैं कि जो आप कार खरीदने का सोच रहे हो वो लोन से ना लेकर हम निवेश कर कर प्रॉपर प्लानिंग कर कर हमको ये गोल अचीव करना है। अगर हमको लोन पॉइंट ऑफ व्यू से करना है, क्योंकि हमारा कैश फ्लो ये परमिट नहीं करता कि मैं निवेश कर कर प्लानिंग कर कर मैं उसको नहीं खरीद पाऊंगा और इमीडिएटली मुझे अगर वो कार खरीदनी है, लोन पॉइंट ऑफ व्यू से एटलीस्ट 20% आपको डाउन पेमेंट करना है और 80% का जो अमाउंट है वो आप लोन लेकर कर सकते हैं।
कर्ज घेताना व्याजासोबत प्रक्रिया शुल्क म्हणजेच प्रोसेसिंग फीस तसेच कर्जाचा हप्ता चुकल्यास दंडही भरावा लागतो. कर्जाची परतफेड न केल्यास बँक तुमची कारही जप्त करते. तसेच मुदतीआधी कर्जाची परतफेड केल्यास फॉरक्लोजर शुल्कही द्यावे लागते.
राजेशने आर्थिक नियोजन करून कार खरेदी केल्यास व्याजापोटी जवळपास 1.5 लाख रुपयांची त्याची बचत होईल. मात्र इथं कारची गरज हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तुम्हाला कार खरेदीची घाई नसेल तर आर्थिक नियोजन करून कार खरेदी करू शकता. मात्र कार घेणं आवश्यक असेल तर कर्ज घेऊन वाहन खरेदी करणं योग्य आहे. दोन्ही गोष्टींचा विचार करूनच योग्य निर्णय घ्या.